कुर्ल्यातील असल्फा परिसरातून सर्व महिला Mumbai महानगरपालिकेच्या Kurla 'एल' विभागावरती पाण्यासाठी मोर्चा घेऊन आलेले आहेत. अ, मॅडम, अ, पाण्यासाठी तुम्ही मोर्चा घेऊन आलात, एकूण काय काय परिस्थिती आहे पाण्याची?
पाण्याची एवढी परिस्थिती चालायला लई त्रास होणार आहे. मोटर चार चार घंटे लावून बी एक चार हंडे पाणी येणार लागले साहेब. आणि आम्ही किती त्रास खायचं, किती त्रास, किती चार पाच महिन्यापासून पाणी नाही चक्क आमच्या नळ. आणि बाजूला येतात, पाईपलाईनला येतोय, इकडे येतोय, काजू पाड्या त्याच्यात सगळं येतोय. आणि इथं टिळकनगरमध्ये इथं अजमेरी मस्जिदच्या बाजूला हे कुठं येत नाही पाणी. रात्रभर जागता आणि दिवसभर पाणी पाणी म्हणून परेशान झाला, पाणी येतच नाही. किती त्रास खायचा. आमचं इजूबाई तर काय करणार, त्यांचं हातात काय नाही ना अजून. आता दोन वर्ष झालं आता नगरसेवक त्यांनी हे नाहीत ना, आणि बी त्रास करतात आमच्या आमच्या.
पाण्याची काय परिस्थिती? पाणी येतच नाही की कमी दाबाने?
पाणी पाणी मी अशोकनगर बुद्धविहाराकडनं बोलतीये. आमच्या इकडे पाणी पहिल्या काळी काहीतरी पाच सहा घंट्याचं पाणी होतं, आता मुश्किलीने एक घंट्याचं पाणी येते. आणि ते एक घंट्याचं पाण्यामध्ये पण पाणी सोडून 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 पाच मिनटं येईल, दहा मिनटं येणार नाही, परत पाच मिनटं, अशाने आमचे बिलही वाढत आहेत. मोटर लावूनसुद्धा पाणी येत नाही आहे आम्हाला. आम्हाला थोडंसुद्धा पाण्याचं हे नाही आहे की आम्ही पाणी पिऊ शकतो. सणासुदीमध्ये सुद्धा आम्हाला पाणी सोडत नाहीत, पाणी येतच नाही.
किती दिवसापासून ही परिस्थिती आहे?
ही परिस्थिती आता चार पाच दिवस नाही, आमच्या बुद्धविहाराकडे तर आम्हाला खूपच वर्षभरा पलीकडे झाले, आम्हाला पाण्याचा खूप प्रॉब्लेम चालू.
काय किती वेळ हा
पाणी यायचं, बिगर मोटरचं पाणी यायचं, दहा दहा बारा मोटर लावून पण पाणी येत नाही.
बिना मोटरचं पाणी होतं.
मग आम्ही काय करायचं? दोन दोन तीन तीन हजार रुपये लाईट बिल येते, ते कोण भरायचं?
मोटर लावतो आम्ही,
मोटर लावून पण पाणी येत नाही. मग इथं कळायला पाहिजे ना ह्यांना. बिलं घेतात, बरोबर करतात, बिल देत नाही तर लाईट कापून देतात. किती बिल भरायचं? गरीब माणूस कमावा काय आणि ते बिल काय भरावं, त्याला खावावं काय?
ते बिल भरलं, पाण्याचं बिल भरलं तरी पाणी येत नाही असा या सर्व महिलांचा आरोप आहे. हां बोला.
पानी नहीं आता है हमारे नल में.
कितने दिन से नहीं आ रहा है क्या?
पाँच छह महीना हुआ पानी नहीं आ रहा है.
पहले आता था,
पहले आता था बिना मोटर का, अभी मोटर लगा कर भी पानी नहीं आता. बिल होकर भी हमारा नहीं पानी आता.
स्वतःची नळ
ये कैसा है, खुद का नल है, देखो ये भाई चाहिए तो
स्वतःची नळ असून आम्हाला पाणी पाणी भरावं लागतं.
पानी येत नाही. और चोरी का नल है ना, उनको पानी है बहुत अच्छे से, चोरी के नल में है.
चार पाच महिने झाले आमच्याकडे पाणी नाही. चार पाच महिने झाले काहीच पाणी नाही. आम्ही लोकांच्या नळावून आणतो एक एक कळशी. हा, एक एक कळशी लोकांच्या नळावून आणतोय पाणी. हा.
एक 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 काय समस्या आहे? किती दिवसापासून पाणी येत नाही? सर्व महिला तुम्ही येत आहेत ते सांगा.
गेले वीस पंचवीस वर्ष पकडो ना, आमच्या गल्लीमध्ये शिवशक्ती चाल वरच्या टापूमध्ये पाणी आहे, समता चाल आपलं राठोड मेडिकलच्या पुढे पूर पूर्ण पाणी आहे. फक्त एकता चाल, जयदुर्गा चाल, शिवशक्ती चाल गेले वीस पंचवीस वर्षापासून पाणीच नाही. आमच्या टापूमध्ये हर तीन मीटरला एक वॉल आहे. आमच्या गल्लीमध्ये फक्त अर्धा घंटा पाणी देतात बी एम सीवाले, अर्धा घंटा देतात का नाही पाणी? आज आम्ही ना बी एम सी कौन सा साहब था कलंबोरे, वो बोला की भायखळ्याला जाओ, भायखळ्याला जाऊन आलो. ये लेटर दिखा अपना, फक्त चाळीसाठी. भायखळ्यावाले बोलले की नाही, इथले साहेब अडवतात, हे बोलतात ते तिथे थांबवतात, पण पाणीच नाही येत.
नाही काय तू गेल्या अनेक वर्षापासून तुमच्या विभागातनं अनेक मोर्चे येत आहेत, आमदारांनी आणले, खासदारांनी आणले, नगरसेवकांनी आणले, आज तुम्ही आणताय, पाणी येत नाही, नेमकं काय प्रॉब्लेम, काय अडचण?
पाणी कोणाला काय बोललं
नाही, अनेक मोर्चे येत आहेत, परंतु प्रशासन जागा का होत नाही?
तर अनेक मोर्चे आहेत. हे पाणीचं प्रॉब्लेम आहे. आम्ही पाणी मुद्दल आमदार चेंज केले, दुसरा आमदार आले, ते पाणीच नाही आलं तर काय तेच पर्याय आहे. पाणीची समस्या होते तीन नंबर गाडीमध्ये काहीच नाही होतं बाकी. आम्ही त्यामुळे आमदार चेंज केले, हे आमदार नवीन आले तरी पण पाणी नाही आले. बाजू काजूपाडामध्ये पाणी भरपूर आहे, तुम्ही बघून घ्या.
आता परत आमदार चेंज करणार.
तरी मध्ये पाणी नाही आहे. पाणी नाही आलं तर उपोषणमध्ये बसणार आम्ही, काय करणार आता? पाणीचं समस्या मेन आहे ना. पाणी नाही तर घर पंचवीस लाख तीस लाखचे घर काय फायद्याचे, पाणीच नाही आहे.
हॉटेलामध्ये पाणी येतं, सर्व पाणी आहे.
मित्रा मित्रा काय कशा पाणी नसल्यामुळे किती समस्या सामना करावा लागतोय तुला?
विषय तुम्हाला सांगू, अगोदर पैसे पाणी होतं व्यवस्थित, सर्व व्यवस्थित चाललेलं. आता नऊ नऊ इंच लाईनमध्ये एक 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 चालीमध्ये दोन दोन इंच तुम्ही कलेक्शन दिल्याने पाणीचा प्रेशर प्रेशर कम होतोय, म्हणून लोकांना त्रास भरपूर होतोय. आणि तुम्हाला सांगू, मोठ्या मोठ्या नऊ नऊ इंचमधून दोन दोन इंच कनेक्शन प्रत्येक गल्लीला इथं दिलं चाललं आहे, राजनीती चालली आहे. म्हणून जिथे जिथे पाणी पहिलं जास्त भेटत होतं तिथंसुद्धा पाणीचा त्रास होतोय. पण असं हे आता जो जो जनसेवक आहे याला थोडंसं समजलं पाहिजे की तो चांदिवलीचा आमदार आहे, तो एकाच नाही पुरा पुरा चांदिवलीचा आमदार आहे. तर त्याने प्रत्येकाला प्रत्येकाला सामावून सामावून घेतलं पाहिजे. माझी हे हे मी विनंती आहे.
आमच्या इथं पाणीच नाही, पाच वर्ष आलं. कोणाला पण बोला, आम्ही ना आम्ही भायखळ्यापर्यंत जाऊन आले. या या
एक इधर इधर देखना, इधर
हमको पानी को तकलीफ, सुनो, ये राजू नगर में हमारे इसके पहले पानी को तकलीफ नहीं था हम लोग को, अभी क्यों तकलीफ हो रहा है? ये जब से हमारा विधायक चेंज हुआ है तब से हमको पानी को तकलीफ हो। और आप जा सकते हो हमारे राजू नगर में, इंक्वायरी कर सकते हो आप। देखिए रात दिन आप देखिए, पाइप जरा जाके देखिए।
कौन है विधायक आपके इधर का?
अब आप ही सोचो कौन विधायक, हम नाम नहीं ले सकती हूँ, अब नाम नहीं लूँगी मैं, नहीं लूँगी। आपको दिखना चाहिए इसके पहले हम लोग क्यों मोर्चा नहीं निकाले, क्यों नहीं आए, लेकिन अब हम लोग क्यों आ रहे हैं? पानी बिना मर रहे हैं, मोल का पानी पी रहे हैं, रोज कनेक्शन मारा जा रहा है। ये क्या है? ये तो ये तो सारा ये BMC का ही काम है ना, इनको मना करना चाहिए ना। पानी बिना जनता बेहाल है। आज रोड पे उतरी है जनता, क्यों उतरा है? तकलीफ है इसलिए रोड पे जनता उतरी है। और इसके पहले अगर पानी अभी नहीं आया तो हम साकी नाका में हम लोग धरना देने के तैयार हो जाएंगे। जो जिसको करना हो करके आएगा, हम दिखाएंगे। हाँ, ये मेरा कहना है। ये ये सबका मेरे को हेल्प चाहिए, पानी चाहिए राजू नगर में, नहीं तो हम मैदान में उतरेंगे और पीछे नहीं हटेंगे।
गेल्या तीन वर्षापासनं Mumbai तील जो Chandivali विधानसभा आहे त्या विधानसभा क्षेत्रामधून सातत्यानं वेगवेगळ्या पक्षाचे मोर्चे येत आहेत. ते मोर्चे फक्त पाण्यासाठी येत आहेत, परंतु Mumbai महानगरपालिकेने या पाण्याच्या समस्यावरती अद्याप कुठलाही तोडगा काढला जात नाही आहे. मी Gunwant Nagar, D R V news, Mumbai.